बीड जिल्हा म्हणजे सध्या महाराष्ट्रातला सगळ्यात हॉट टॉपिक असणारा जिल्हा. बीड जिल्ह्याचं वातावरण, बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी, बीड जिल्ह्याचं एकूण राजकारण, बीड जिल्ह्यातल्या ज्या गोष्टी घडल्या त्या मागच्या भागांमध्ये आपण पाहिल्याच. पण बीड जिल्हा आता गुन्हेगारी क्षेत्रातला सगळ्यात टॉपचा जिल्हा होतोय का, असं कुठेतरी एक गोष्ट सगळ्यांसमोर येताना दिसते. त्याचं कारण असं आहे किंवा त्याला संदर्भ असा जोडला जातोय की 2 दिवसापूर्वी झालेली बीडमधील केज तालुक्यातील मसाजोग गावच्या सरपंच, जे माजी सरपंच होते आणि सध्या सरपंच होत्या, त्यांचे ते पती होते, संतोष देशमुख या मराठा तरुणाची हत्या. आता या हत्येमागं कोण आहे, काय आहे, याचा तपास सरकार करेल. त्याच्यानंतर CID त्यांच्यावरती नोंद केलेली, CID सुद्धा याचा तपास करेल. पण प्राथमिक दर्शनी काही गोष्टी समोर आल्यानंतर संतोष देशमुख या तरुण आदर्श सरपंचाचा, ज्यानं गावाचा कायापालट केला, अशा सरपंचाचा जातीयवादातून खून झालाय का, अशी एक पुढे गोष्ट येताना दिसते. कारण त्यालाही कारण तसंच आहे. काल मराठा आरक्षणाचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी बोलताना ते बोलून गेले की हा जो खून झालाय हा जातीयवादातूनच झालेला आहे. मराठा समाजाला बीडमध्ये टार्गेट केलं जातंय आणि बीडमध्ये असलेला एक विशिष्ट समाज मराठा समाजाला खूप टार्गेट करतोय आणि आता तो खून खराब्यापर्यंत उतरलेला आहे. त्याच्यामुळे आता मराठा शांत बसणार नाही, जशास तसं उत्तर देईल, असं मनोज जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी बोललंय. पण ही झाली एक बाजू. पण संतोष देशमुख यांचा खून का झाला? संतोष देशमुख यांना कशा पद्धतीनं किडनॅप करण्यात आलं, त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना टॉर्चर करून मारण्यात आलं, इतका वाईट त्यांना मृत्यू त्या ठिकाणी देण्यात आला. याच्या पाठीमागं कारण काय? अपहरण कशासाठी केला? खंडणी कशासाठी हवी होती? ज्या गावामध्ये ते सरपंच आहेत मसाजोग, इथं पवनचक्कीचा एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी येत होता. त्या प्रोजेक्टमध्ये प्रोजेक्ट आला, MIDC आली की सत्ताधाऱ्यांची काही माणसं असतात ज्यांना त्याच्यातून कमिशन हवं असतं. या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी यांनी विरोध ह्या सगळ्या गोष्टींना केला, कारण यांच्यासमोर आदर्श होता, आदर्श सरपंचाचा. त्याच्यामुळे त्यांनी ह्या गोष्टींचा पायंडा पडू नये म्हणून ही गोष्ट केली. पण कुठेतरी त्याचा त्यांना इतका मोठा तोटा किंवा इतका मोठा हे सहन करावं लागेल हे आपण कधीही समजू शकणार नाही. त्यांचा अपहरण करून दुपारीच, भर दुपारी त्यांचा खून करून त्यांना रस्त्यामध्ये टाकण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांचा मृतदेह कुटुंबांच्या ताब्यात दिला. पण या सगळ्या गोष्टींचं वळण लागलं ते जातीयवादाचं. कारण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर बीडमध्ये मराठा वर्चस्व वंजारी असा एक फॅक्टर त्या ठिकाणी चालला. कारण बीडचे सध्याचे धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील, यांचा सपोर्टमुळं आणि यांच्या पाठिंब्यामुळेच ह्या सगळ्यांची हिंमत वाढते, असा आरोप धनंजय मुंडेंच्यावरती आणि पंकजा मुंडेंवरती मनोज जरांगे पाटलांनी केला. आणि मनोज जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी हेही सांगितलं की उद्या जर काय झालं तर आमचा मराठा समाजही शांत बसणार नाही, आमचा मराठा समाज तुटून पडेल आणि मग जे काय व्हायचंय त्याला सरकार जबाबदार असेल. ही घटना बजरंग सोनवणे बीडचे खासदार आहेत, त्यांनी सुद्धा उचलून धरली, कारण केज हा त्यांचा स्वतःचा तालुका येतो, त्या तालुक्यातून ते येतात, त्या गावचे सरपंच आणि त्यांचे चांगले संबंध होते असे म्हटलं जाते, किंवा कदाचित ते त्यांच्या पार्टीचे देखील असतील. पण हा सगळा विषय कुठेतरी चिघळून सगळा भानगडी करण्यात आल्या आणि संतोष देशमुख ह्या एका होतकरू मराठा तरुणाची त्या ठिकाणी बेनाम हत्या करण्यात आली. याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आपला पवित्रा घेतलेलाच आहे की जोपर्यंत याची CID चौकशी होत नाही, दोषींवरती कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि मनोज जरांगे पाटलांचा सुद्धा जो काही आता प्रशासनावरती वचप आहे किंवा जो काही वचपा आहे याच्यातून जरांगे पाटील याचा छडा लावतीलच. त्याचबरोबर ती आता बीडचा बिहार होतोय का हा जो प्रश्न विचारला जातोय तो कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. बीड हे सुसंस्कृत शहर होतं. बीड हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून मानला जातो. बीड हा अगदी गोपीनाथ मुंडेंनी आपल्या एका वेगळ्या शैलीमध्ये जपलेला होता, परंतु त्याच बीडला आता बिहारचं टॅग लागला जातोय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे कुठेतरी याचा विषय क्लिअर केला पाहिजे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमधून जो काही असंतोष आणि जो काही असहकार महाराष्ट्रामध्ये माजलेला आहे, कुठेतरी या जातीयवादाला कुठेतरी थारा नाही न देता कुठेतरी थांबलं पाहिजे एवढीच अपेक्षा ठेवतो. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये असे अपहरण आणि खुनाचे गुन्हे होत आहेत ते कुठेतरी थांबावेत एवढीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.